नमस्कार मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभे राहत आहेत. या उमेदवारांमध्ये काही पुरुष उमेदवार आहेत तर काही महिला उमेदवार आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रातील ज्या 48 जागा आहे त्यापैकी किती ठिकाणी महिला उमेदवार उभे आहेत व त्या कशा पद्धतीने लोकसभा निवडणुकीसाठी निवडून येऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या महिला उमेदवार लोकसभेसाठी निवडून जाणार की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर जाणून घेऊयात की लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून किती महिला उमेदवार ह्या निवडून येऊ शकतात. तर चला सुरुवात करूया. तर पहिला मतदारसंघ हा अमरावती आहे. या ठिकाणी नवनीत राणा या भाजपकडून आहेत तर बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातो नवनीत राणा यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये पंकजा मुंडे ह्या भाजपकडून तर बजरंग सोनवणे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु पंकजा मुंडे यांचा विजय सोपा मानला जातोय. तिसरा मतदारसंघ हा बारामती आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तर सुनेत्रा पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व ह्या लढतीमध्ये कोणाचा विजय होऊ शकतो याचा अंदाज वर्तवला जात नाही, परंतु अंदाजे सुप्रिया सुळे ह्या विजयी होऊ शकतात. त्यानंतर चौथा मतदारसंघ हा सोलापूर आहे. सोलापूरमध्ये राम सातपुते हे भाजपकडून आहेत तर प्रणिती शिंदे ह्या काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व प्रणिती शिंदे ह्या पिछाडीवरती राहू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. त्यानंतरचा मतदारसंघ हा चंद्रपूर आहे. या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडून आहेत तर प्रतिभा धानोरकर हे काँग्रेसकडून आहेत. या ठिकाणी प्रतिभा धानोरकर यांचा पिछाडीवरती राहण्याची शक्यता आहे व सुधीर मुनगंटीवार हे विजयी होण्याची शक्यता आहे. नंतरचा मतदारसंघ हा यवतमाळ आहे. या ठिकाणी राजश्री पाटील या शिवसेना शिंदे गटाकडून आहेत तर संजय देशमुख या शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु संजय देशमुख हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे व राजश्री पाटील या पिछाडीवरती राहू शकतात. नंतरचा मतदारसंघ हा रावेर आहे. या ठिकाणी रक्षा खडसे या भाजपकडून व श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी सोपा विजय मानला जातो रक्षा खडसे यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा जळगाव आहे. या ठिकाणी स्मिता वाघ भाजपकडून तर करण पवार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आहेत. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय करण पवार यांचा. त्यानंतरचा मतदारसंघ हा नंदुरबार आहे. या ठिकाणी हिना गावित हे भाजपकडून आहेत तर गोवाल पाडवी हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी आघाडीवरती गोवाल पाडवी राहण्याची शक्यता आहे व हिना गावित हे पिछाडीवरती राहू शकतात. त्यानंतरचा मतदारसंघ हा धुळे आहे. धुळेमध्ये सुभाष भामरे हे भाजपकडून आहेत तर शोभा बच्चाव हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी भाजपचे सुभाष भामरे यांचा विजय होऊ शकतो. त्यानंतर दिंडोरीमध्ये भारती पवार ह्या भाजपकडून आहेत तर भास्कर भगरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे.
या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु भारती पवार यांचा सोपा विजय मानला जातोय. त्यानंतरचा मतदारसंघ हा पालघर आहे. पालघरमध्ये भारती कांबडी शिवसेना ठाकरे गटाकडून तर हेमंत सावरा हे भाजपकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय हेमंत सावरा यांचा, त्यामुळे भारती कांबडी यांचा पराभव होण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतरचा मतदारसंघ हा कल्याण आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे शिवसेना शिंदे गटाकडून तर वैशाली दरेकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय श्रीकांत शिंदे यांचा व वैशाली दरेकर हे पिछाडीवरती राहू शकतात. त्यानंतर उत्तर मुंबईमध्ये उज्ज्वल निकम हे भाजपकडून आहेत तर वर्षा गायकवाड ह्या काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु या ठिकाणी वर्षा गायकवाड यांचा विजय होण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ हा दक्षिण मुंबई आहे. या ठिकाणी अरविंद सावंत हे शिवसेना ठाकरे गटाकडून तर यामिनी जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व अरविंद सावंत हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. तर आम्ही दिलेल्या या माहितीमध्ये तुम्हाला काय वाटते की महाराष्ट्रातील एकूण महिलांपैकी किती महिला उमेदवार ह्या लोकसभा निवडणुकीसाठी निवडून जाऊ शकतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अजून कुठल्या मतदारसंघामधील उमेदवार राहिले असेल ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.